मंदिराचा प्रवेशद्वार बघा ना किती उंच आहे. जवळजवळ मला असं वाटतं दहा मजल्याची बिल्डिंग होईल एवढा मोठा प्रवेशद्वार आहे. वन थर्टी ओनली तुमच्यासाठी शंभर रुपये.
केलं मिनी दगडावर बावली नाचू लागली.
<laughs> हॉटेलमध्ये आल्या का जेवायला आल्या का तुम्ही मोबाईलमध्ये टाइमपास करायला आल्या काय समजत नाही. हा चलो फायनली मदुराई स्टेशनला आपण बाय बाय बोलूया, कारण मदुराईवरून ट्रेन निघाली आपली रामेश्वरमला. चला फायनली. ओ my God, कोणचा रोशन दा ए चेक करा रे इथंच लगेच. फोन लाव फोन लाव फोन लाव लगेच. चला चला फायनली भारतातला शेवटचा स्टेशन रामेश्वरम. मॉर्निंग सुप्रभात मंडळी. इथे आम्ही रूम घेतला होता रात्री. रात्री झोपच एवढी आलेली होती, काही व्हिडिओ शूट वगैरे केला नाही. चला निघालोय रूममधून मदुराई मीनाक्षी टेम्पल बघायला. चला तर तुम्हाला सुद्धा दाखवतो मीनाक्षी टेम्पल. चला फायनली सगळे तयार झालेले आहेत. बारा जणांची फौज आणि बंधू बोलतील आता.
महालक्ष्मी टेम्पल मध्ये चाललोय आम्ही आता. अं, आता आम्ही सर्वजण अं, हॉटेलवरून निघालेलो आहेत महालक्ष्मी टेम्पलला. मदुराईमध्ये जे आपले मीनाक्षी टेम्पल आहेत ना, तिथे आम्ही आता दर्शन करणार आहोत. त्याच्यानंतरचा आम्ही बाकीचा कार्यक्रम तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये सांगूच. तोपर्यंत वॉट या वॉच अँड वेटिंग.
कंटिन्यू राहा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि हो, तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण अजून भर भरपूर व्हिडिओ पडतील आणि त्या बघायला सुद्धा तुम्हाला आवडेल. मंदिराचा प्रवेशद्वार बघा ना किती उंच आहे. जवळजवळ मला असं वाटतं दहा मजल्याची बिल्डिंग होईल एवढा मोठा प्रवेशद्वार आहे. हा पूर्ण मोठा प्रवेशद्वार आहे आणि इथूनच एंट्री आहे पश्चिम द्वारातून. चला मंदिरात एंट्री करूया. वन थर्टी ओनली तुमच्यासाठी शंभर रुपये.
केलं मिनी दगडावर बावली नाचू लागली.
<laughs> कसा एक नंबर मावशीचा पेरू, कशी कटिंग.
हा एक नंबर, एक नंबर, वा आ, वाह, एक स्टाइल पहली बार देखा कटिंग करने का अम्मा, एक नंबर. मसाला मस्त एकदम चटपटा, कम डालना अम्मा.
ठीक नहीं है ना?
अम्मा कम, इतना नहीं, इतना नहीं, ज्यादा हो जाएगा, ज्यादा कम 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 कम. ओके अम्मा, ओके, वाह वाह अम्मा. Paper paper paper.
चला फायनली दर्शन करून आम्ही निघालोय आणि आता आम्ही चाललो रूमवरती. रूमवरती जाऊन मग आम्ही पुढे एक वाजून चाळीस पंचेचाळीस मिनिटाची ट्रेन आहे. सो ती ट्रेन पकडून आम्ही रामेश्वरमला निघणार आहे आणि खूप सुंदर प्रवास चालू आहे सध्या तरी. चला चला मंडळी, फायनली आम्हाला जायचं आहे रामेश्वरमला. त्यामुळे रूममधून निघून आम्ही आता जेवायला आलेलो आहे. आपल्या जेवायला जाता जाता पट्टे पट्ट्याचं दुकान दिसलं, कारण प-, पट्टा विसरलो होतो घरी. सो पट्टा घेतोय, भाऊ सुद्धा पट्टा घेतोय आणि आम्ही आता इथून जातोय पंजाबी हॉटेलमध्ये जेवायला. पूर्ण बेल्टचंच दुकान आहे, सर्विस सुद्धा छान आहे यांची आणि बेल्टची डिझाईन वगैरे छान आहेत. चला बेल्ट तर परचेस केला आम्ही, जातो जेवायला. ते बोलतो मग आई अरे मला वाटलं नाही येत ते. अरे पण हॉटेलमध्ये आल्या का जेवायला आल्या का तुम्ही मोबाईलमध्ये टाइमपास करायला आल्या काय समजत नाही. हा अरे काय सगळ्यांची तयारी झाली, हे दोघं अजून फ्रेश व्हायचे बा. चला ना यार बा रोशन. हा, ये, ये, ये. लेडीजचा रूम आणि जेंट्सचा रूम. चलो फायनली बॅग ढकलली ढकली आम्ही निघालो स्टेशनला. स्टेशनवरून स्टेशनवरून रामेश्वर ट्रेन आपली एक चाळीसची आहे. सो चला सगळेच तयार होऊन निघालेले आहेत, भेटूया ट्रेनच्या डब्यात. चलो फायनली मदुराई स्टेशनला आपण बाय बाय बोलूया, कारण मदुराईवरून ट्रेन निघाली आपली रामेश्वरमला. रामेश्वरम तीन तासाचा प्रवास ट्रेनचा आमचा आणि आता तो स्टार्ट होतोय. चला जर्नी स्टार्ट करूया पुन्हा एकदा राम मदुराई टू रामेश्वरम. चला सगळे बसलेले आहेत, सीट भेटलेली आम्हाला. लोकल ट्रेन आहे आणि लोकल ट्रेनमध्ये सीट भेटणं थोडं मुश्किल असतं, पण इकडे सीट भेटलेली आहे आणि आम्ही निघालो ट्रेनने. चलो लवकरच रामेश्वरला पोहोचू आम्ही, कारण भरपूर ट्रेन फास्ट आहे, पण पाण्याची सुविधा कुठल्याच स्टेशनला नाही आहे. पाण्याची सुविधा ना काय खायची सुविधा आहे, भयानक काम आहे एकदम.
फायनली रामेश्वरमचा समुद्र किनारा चालू झालेला आहे.
नको झालं आता, फॉर्म नाही बाबा, फॉर्म नाही नाही तर घेतो. फॉर्म नाही माझा. एक मॅच होता का बोल कसं झाला मला मग पाच वर्ष हॉल.
एकशे एकावन्न किलोमीटर ना. ए इथे या हेलिकॉप्टर पण उतरतो बघ, हेलिपॅड पण आहे. एकशे एकावन्न किलोमीटर आम्ही आता आलेलो आहे. आणि कुठं मोर? मोर मोर लय लांब आहे मोर. दगड बघ ना खाली, खाली दगडच आहे बघ. पावना ब्रिज ना, पावना रे, पावना ब्रिज काहीतरी नाव आहे. रामेश्वरम फायनली. चला फायनली रामेश्वर, रामेश्वरला पोहोचलोय फायनली आम्ही. चलो आता बघूया, रूम घेऊया, फ्रेश होऊया आणि मग पुढचा प्रवास करूया. चला फायनली रामेश्वर.
चला finally, oh my God, TC ने पकडलेला आहे. कॅप्टन क्या हो गया, टीसी ने पकडा?
नाही ना, तिकीट बघा होता.
बघा होता
आपण विना तिकीट प्रवास नाही करत कुठे.
वा रे वा कॅप्टन, कॅप्टन हुशार आहे आमचा. तिकीट दिखाओ, तुमने तिकीट दिखा है क्या उसको?
तो हमने तिकीट दिखाया. हाँ, हमने तो दिखाया तिकीट उसको.
चला फायनली टीसी ने पकडला तर सही, कमीत कमी चेकिंगला.
तो वो बोला जाओ तुम. त्याला वाटलंय अलिबागचे आले, आम्ही मलंगडचे आले.
अलिबाग आल्या. हे शेव
भारताच्या सगळ्या रेल्वे याच्यात पुढे नाही जाऊ शकत.
भारतातला शेवटचा स्टेशन रामेश्वरम.
टेम्पोला तिकीट पाच हजार.
सर इनका तिकीट नहीं है हमारे पास, इनको कैद कर लो. पकड़ा है ना, पकड़ा सर. टीसी बोलो ते रे.
लोक मध्ये गेला काय?
माणसा बघून, ए माणसा बघून टीसीने पकडलं बरं. अरे काय बिगर बिगर ए बिगर तिकटाची आले तुम्ही, बिगर तिकटाची आले तुम्ही. हा
याचा मोबाईल कोणता? नाही मग जरा असं जा ना.
कोणचा रोशन चा? ए चेक करा रे इथंच लगेच. फोन लाव, फोन लाव, फोन लाव लगेच. ए मस्करी नको रे.
नमस्कार ना, असलं तर सांगा मला तुला.
ए, ए नंतर मोबाईल दिला तर तू चेचील ना, मग नंतरच द्या, मग बघू चेचते का. चला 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 बघू, चला बघू, चला.
मोबाईल हो ना आपल्याला.
हा? काय बोलते? हे देऊन टाक रे मोबाईल ना, त्याला चेचील. मोबाईल आहे त्याला चेचील ना, मोबाईल जाशी जवळ. ए रोशा, रोशा, ए रोशन, ए रोशन, चेशील का मोबाईल? का मोबाईल चेशील म्हणजे ज्याची जवळ हे त्याला नाही चेशील ना, त्याला चेस ना. चला चला चला, फायनली भारतातला शेवटचा स्टेशन रामेश्वरम, शेवटचा स्टेशन भारतातला. चला फायनली फ्रेश होऊन आम्ही निघालोय. थोडं रामेश्वरमच्या इथे मंदिराच्या इथे जवळपास फिरूया बोला, सो बघूया. हो फायनली रामेश्वरम ज्योतिर्लिंगम मधला माझा हा आठवा दर्शन आहे. बारा ज्योतिर्लिंग मधला माझा ह्यो आठवा दर्शन आहे रामेश्वरमचा. आणि चार राहिलेत, ते सुद्धा लवकरच करू, पण हा आठवा आपण दर्शन करूया. आज सकाळी दर्शन घेणार आहे आपण.
खोबऱ्यांचा आरसा ना, खोबऱ्यांच्या माला.
हो ना.
बस एवढंच. खोबऱ्यांचा आरसा ना.
चला मंडळी, फायनल जेवण वगैरे झालेलं आहे आणि उद्या अं, सकाळी रामेश्वराचं दर्शन, ज्योतिर्लिंगामधलं एक दर्शन उद्या आणि आपल्या ज्योतिर्लिंगामधलं आठवं दर्शन उद्या होणार आहे. सो खूप इच्छुक आहे मी, उत्साही आहे, कारण अं, सात ज्योतिर्लिंग झालेले आहेत आणि आठवा ज्योतिर्लिंग करायचं उद्या. राहिलेले चार लवकरच होतील. चला तर मंडळी, सकाळी भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही बघत राहा आपला नवीन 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 व्हिडिओ आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. चला, बाय बाय, गुड नाईट.